व्यापारी कुठे गेलंय? व्यापारी कुठे गेलंय? हा.
व्यापारी याच आहे, माल ठेवून गेले.
माल ठेवून गेला होय. कोण सोयीला आलता का?
होय, सेलला आलता. तुमचं अजून 8-15 दिवसांनी देतो बुट्टे. काय गिराक तर कोतासाठी बुट्टे.
गिरायक आहे ना, माझं काय एवढं गडबडीचं नाही, मला गडबडीच होतं तेवढं मिळालं.
एक बाई गावात नाही आलती बघा, ते ह्याच्यात यलमाची मंदिर पासून पाच बुट्ट्या नेली.
कसं आहे माहिती आहे काय, तुम्ही बाहेर लावलं का नाही, इथं ठेवा तुम्ही.
होय.
किंवा इथं बांधून ठेवा, चालते. लक्षात ठेवा, तुम्हाला माहित नाही, गिरायक येतं तसं. गिरायकाला माहीत झाल्याशिवाय गिरायक काय करणार सांगा मला.
होय, आपण इथं दारात बसून करते ना. माहीत झाले, एक दारात येऊन येऊन घेऊन जातात.
बाहेर लावायचे ते ह्याच्यात.
गेल्या आठवड्यात बुट्ट्याच नव्हती ठेवायला. आता दोन तीन केली काल रात्री बसून.
नाही, ठेवा बाहेर ठेवायला तसं गिरायकाला माहिती होतंय नाही. शुभ सकाळ सर्वांना दादांना, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला <clears throat> बोला बोला सर्वांनी. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
बोला बोला सर्वांनी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरूदेव दत्त. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जय शिवराय, जय महाराष्ट्र बोला सर्वांनी.
श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.